हॅलो, हाय, नमस्कार मंडळी, मी स्वाती तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. सकाळी सकाळी आता म्हटलं थोडासा आपल्यासाठी वेळ काढावा, कारण खूप सारे विचार होते, त्याच्यातून म्हटलं जर डोकं जर शांत जरा करायचं असेल तर म्हटलं आज आपल्यासाठी वेळ द्यायला हवा, म्हणून थोडंसं केसांना तेल पण लावायचं होतं. म्हटलं आता टीव्ही बघत बघत थोडंसं लावून घ्यावं. आणि आज कॉटन वगैरे घेऊन लावायचा असा खूप कंटाळा आला मला, त्याच्यामुळे मी आज हातानेच चालू केले आहे लावायला. वेळ भेटला होता थोडासा, पण लावायचा खूप कंटाळा आला होता, त्याच्यामुळे हातानेच लावलं, व्यवस्थित मसाज वगैरे केला 10 मिनिटं. आणि आता म्हटलं जरा आवरायला घेऊयात सगळं काय बाकीचं उरलेलं जे काम आहे ते करायला घेऊयात. पण तुम्हाला थंबनेल बघून कळालंच असेल माझा आजचा विषय काय आहे, म्हणजे माझ्यापुढे आज कोणता प्रश्न उभा राहिलेला आहे. तर झालं काय तुम्हाला आधी पहिल्यांदा सांगते. त्याच्या आधी इकडं ना शरूला खूप भूक लागली होती आणि म्हटलं त्याचा सकाळचा नाश्ता उरकलेला आहे, पण 11च्या वेळेस 12च्या दरम्यान 11-12च्या दरम्यान ना मी त्याला थोडंसं स्नॅक्स देते, पण त्याला दम आहे का बघा, तो मध्ये मध्ये हात घालून कसा ओढून घेतोय. तर मग मी इथे त्याला ॲपल थोडंसं कट करून देते. काय होतं माहितीये का, आपल्याला असं खाणं होतच नाही आणि आपल्याला आपल्याला सवय लागलेली आहे बाहेरचं खाण्याची, त्याच्यामुळे हे शक्यतो मला जात नाही. फ्रुट्स घरी असतात पण खावंसे वाटत नाही. ॲटलिस्ट मुलांना तरी त्या सवयी लागाव्यात. ऑफकोर्स आपल्याला पण लागणं तेवढंच गरजेचं आहे. बघूयात कधी लागतात ते, आपणही लावून घेणं तेवढंच गरजेचं आहे. बरं ठीक आहे, चला थंबनेल विषयी बोलूया. तर थंबनेलमध्ये जो विषय आहे तो त्याच्याविषयीच मला आज बोलायचं आहे. तर मला काल झालं काय, मी आधी विषय सांगते. झालं काय की जेव्हा मी परवाच्याच दिवशी मला वाटतं शरूला ना स्नॅक्स बनवलं होतं, मखाणाचे स्नॅक्स बनवलेले आणि ते मी खायला दिले नवरोबांना. तर त्यांचा विषय असा आला की ते खाल्लं आणि त्यांना पण ते आवडलं आणि शरू पण थोडं थोडं खातोच आहे, त्याला जास्त करून गोड आवडत नाही पण तो खातोच आहे. तर ते खाल्ल्यानंतर त्यांचं कसं झालं की तू आता फक्त बघतोय मी अलीकडे की तू आता फक्त मुलाच्यासाठी सगळं बनवते, त्याच्याच आवडीचं सगळं असतं, माझ्या आवडीचं तर तू काहीच बनवत नाही आणि माझा विचारच करत नाहीये, आणि अशा पद्धतीचं त्यांचं बोलणं आलं. आणि हे ऐकून मला प्रश्नच पडला की खरंच आपण असं करतोय का की मुलगा आल्यापासून नवऱ्याकडे दुर्लक्ष होतंय, म्हणजे हा विषय आहे का, म्हणजे माझ्याकडून तसं होतंय का, हा मला प्रश्न खरंच पडला. त्याच्यामुळे मी एवढी विचारात गुंतून गेले ना, म्हणजे काल रात्रीपासून माझ्या डोक्यात हा विचार होताच की बाबा, म्हणजे जेव्हापासून ते बोलले तेव्हापासून की बाबा हे खरंच म्हणजे माझ्याकडून असं घडतंय का की मी एकाकडेच लक्ष देते आणि यांच्याकडे माझं थोडंसं दुर्लक्ष व्हायला लागलंय. तर माहिती नाही ते असं म्हटले, ते मस्करीमध्ये म्हटले की अगदी मनापासून होतं, हे मला काही समजलं नाही. पण माझ्या तर डोक्यात 2 दिवस झाला हा सतत विचार आहे. त्यामुळे मी सतत विचार करत होते की काय करू त्यांच्यासाठी, काय करू त्यांच्यासाठी. म्हणजे त्यांनी ऑफिसवरून आल्यानंतर त्यांना खायला दिलं तर थोडंसं बरं वाटेल, म्हणजे स्नॅक्समध्येच बनवावं याच्यासाठी. नाहीतर कसं असतं, आपण जेवणामध्ये बनवतो, अगदीच काही नाही असं नाही, जेवणामध्ये मी वेगवेगळं सगळं बनवून देत असते, नाश्त्यामध्ये वेगळं काही ना काहीतरी असतं. पण त्यांचं म्हणणं असं की त्याच्यासाठीच तू स्पेशल कसे स्नॅक्स बनवलेस, पण तू माझ्यासाठी असं स्नॅक्स असं काही बनवलं नाहीस अजून, म्हणजे तुझं माझ्याकडे लक्षच नाहीये. मला त्यांना गोड आवडत नाही, त्याच्यामुळे तू त्याच्यासाठी तेवढं बनवलंच, माझ्यासाठी बनवलं नाही. म्हणून म्हटलं आता आज काहीतरी बनवायला घेतलंच पाहिजे. म्हणून माझ्या डोक्यात ना सतत सकाळपासून हाच विचार चालू आहे की नक्की मी बनवू तर काय बनवू, जेणेकरून ते झटपट होईल, चवीलाही चांगलं होईल, थोडंसं टिकेलही 4-5 दिवस किंवा 8 दिवस राहील तरी पण, कारण 8 दिवसांनी परत आम्हाला गावी जायचंय, तर गावी जातानाही मला काही ना काहीतरी बनवून घ्यायलाच लागणार आहे. त्याच्यामुळे तो पण एक विचार होता सतत की सोबत जाताना काय काय घ्यायचं, कारण शरीर काय होतं ना, आपण बाहेरचं खाऊ शकतो आणि पण मुलांना बाहेरचं खाता येत नाही. आता हा लहान असल्यामुळे त्याला बाहेरचं खाता येत नाही, तर शरूसाठी माझा सतत विचार असतो की त्याला काय बनवून घेता येईल, त्याला काय बनवून घेता येईल. त्याच्यामुळे माझ्या सतत असा टेस्टिंग चालू आहेत की तो हे खातोय का, ते खातोय का, म्हणून असं मी वेगळं वेगळं बनवते, जेणेकरून तो जर तो पदार्थ आवडीनं खात असेल ना तर तोच मी जो सोबत माझ्या घेईन. अशा पद्धतीने माझे स्नॅक्स वगैरे बनवणं चालू आहे. आणि त्याच आता त्याच्यामध्येच हे असं बोलल्यामुळे आता म्हटलं यांच्यासाठी पण काहीतरी मला केलंच पाहिजे, जेणेकरून त्यांना पण वाटलं नाही पाहिजे असं की आपल्याकडे पण निग्लेक्ट होतं. कारण जसं आपल्याला वाटतं ना की बाबा आपण हे कोणाकडून निग्लेक्ट नाही झालं पाहिजे, तसंच समोरच्यालाही वाटत असेल. मला असं वाटलं आणि मला तर खूप मनाला लागलं बरं का. त्याच्यामुळे मी आज विचार केला की नाही, मी काहीतरी बनवणारच आहे. तर आता बघा मी बनवायला घेतले बरं का, म्हणजे मी मसाला पापडी टाईप असं काहीतरी बनवायचा विचार करते. तर मग मी इथे मिक्सरमध्ये ना एक 5-6 मिरच्या घेतल्या, तिखटाच्या अंदाजानुसार मिरच्या घ्यायच्या आणि त्यानंतर थोडीशी कोथिंबीर कट करून घेतली आणि एक 5-6 लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. आणि हे सगळं मी मिक्सरला बारीक वाटून घेणार आहे. आणि नेहमीप्रमाणे आता इथे आपण जे पण पापडी वगैरे काही जे बनवतात ना, ते बाहेरचं जे पण असतं किंवा काही असं स्नॅक्समध्ये असतं ते मैद्याचं असतं ना, पण मला इथं मैदा वापरायचाच नाहीये, त्याच्यामुळे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. 2 वाटी मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. आणि नॉर्मल आपण शंकरपाळी वगैरे करताना आपण ज्या ज्या वस्तू वापरतो, ऑब्व्हियसली ह्याच्यामध्ये ओवा तर जाणारच आहे, कारण ओवा मस्त आहे, ओव्याने टेस्ट चांगली येते अशा सगळ्या पदार्थांना, त्याच्यामुळे ओवा घातलाय मी थोडा. आणि जे पण काय बारीक केलेलं वाटण होतं आत्ता, जे कोथिंबीर, लसूण आणि मिरचीचं, ते सगळं मी ह्याच्यात व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. मीठ टाकलेलं आहे आणि एक चमचाभर हवं तर तेल घाला आणि व्यवस्थित मळून घेतलेलं आहे. आणि टेस्ट बघून घ्यायची, पीठ असतं तोपर्यंतच त्याची टेस्ट बघायची, मीठ वगैरे कसं आहे, कारण काय होतं ना नंतर परत मीठ कमी असेल तर ॲड करताना खूप प्रॉब्लेम येतो, त्याच्यामुळे ते आधी करून घ्यायचं. सोबतच शरूला ना खूप भूक लागलेली होती, म्हणजे त्याचा जेवणाचा ऑलमोस्ट टाइम झालेलंच होतं, दुपारची वेळ होती ना, त्याच्यामुळे म्हटलं त्याला थोडंसं भात करून घ्यावा. आणि लागोलाग आज एका बाजूला भात लावला आणि दुसऱ्या बाजूला मी बनवायला घेतलेला आहे त्या पुऱ्या. म्हटलं आता छोट्या छोट्या पुऱ्या बनवायला घेतल्यात पहिल्यांदा, कारण माझ्याकडे याच्यापेक्षा मोठी साईज थोडीशी ना काहीच नव्हतं, थोडीशी मोठी साईज लागणार होती. पण मग ते करत असताना मी बॉटलच्या त्या झाकण काढलं होतं आणि शरूने कधी ते वाटाणे सगळं पसरून ठेवलं ना, मला काहीच समजलं नाही एवढा वाटाण्याचं सगळं. आणि तो सतत तो तोंडात घालत होता, भीती हे होती की घशात वगैरे अडकण्याची भीती होती मला खूप, म्हणून पटकन पहिला गॅस बंद करून ते उचलून ठेवले. आणि आता पुऱ्या थोड्याशा तळून घेते. म्हटलं आधी थोड्याशाच तळून घ्याव्यात, कशा लागतात काय लागतात त्याच्यावर आपण पुढे कसं करायचं, म्हणजे कसं असतं एकदम पातळ पण करून चालत नाहीत आणि मीडियम पण करून चालणार नाही, म्हणजे कसं करावं लागेल हे मला अंदाज घ्यायचा होता. म्हणून मी पहिल्यांदा 4-5 तळल्या आणि त्याच्यानंतर थोडीशी त्याची टेस्ट पण करून बघते की त्या कशा लागतात चवीला किंवा काय कमी जास्त आहे का किंवा क्रंची लागण्यासाठी कशा हव्यात. पहिल्यांदा जी मी पुरी खाल्ली ना थोडीशी मीडियम साईजची होती बघा, म्हणजे एकदम पातळ लाटली नव्हती, ती फुगलेली होती छान. पण दुसरी होती ना मी एकदम पातळ होते भाग केलेला तो, आणि ती एकदम पापडीसारखी झालेली आणि ती क्रंची एकदम झालेली. तर अशा पण दोन टाईपच्या बनवू शकतो. आपल्याला जर मऊ थोडीशी सॉफ्ट अशी हवी असेल पुरीसारखी तर त्याच्यासाठी मग थोडंसं मीडियम साईजचं लाटायचं, आणि जर आपल्याला एकदम पापडीसारखी हवी असेल तर एकदम पातळ असं लाटून घ्यायचं आणि छोटे छोटे भाग बनवायचे. आता मी नंतर परत चालू केलेलं आहे बनवायला, तर इथे छोटे छोटे भाग ते हे पुऱ्या करताना एवढा वेळ जात होता ना, मी म्हटलं काहीतरी मोठं हवं, माझ्याकडे काहीच नव्हतं, म्हणून मी इथे ग्लास घेतला आणि पटापट पुऱ्या करायला सुरुवात केली बघा. आता खूप मनापासून अगदी ह्या पुऱ्या बनवलेल्या आहेत मी, कारण आता आज यांना मी या देणारच, कारण जे काल बोललेले आहेत ते आता बघूयात आता यांना पुऱ्या दिल्यानंतर यांचे काय रिॲक्शन असते. ते मला या व्हिडिओमध्ये खरंच घेणं शक्य झालं नाही, पण लक्षातच नाही आलं, खूप गडबड झाली माझी. पुऱ्या करताना मध्येच 2 वेळा शरू उठला, त्याच्यामुळे व्यवस्थित सतत बंद करायचं परत करायचं असं माझं सतत काम चालू होतं, त्याच्यामुळे कंटिन्यू काहीच करता आलं नाही मला. त्याच्यामुळे रिॲक्शन पण घेता आली नाही. शरू हे आल्यानंतर पण शरू पहिल्यांदा थोडा वेळ रडतच होता, त्याच्यामुळे काहीच करता आलं नाही. पण मी नक्कीच ह्या एक दोन दिवसामध्ये ना त्यांची रिॲक्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा नक्की प्रयत्न करणार आहे. तर कसा वाटला माझा व्हिडिओ मला नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
आणि अशाच व्हिडिओला बघत राहा. भेटूया उद्याच्या पुढच्या एखाद्या नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत हसत राहा, मजेत राहा, खुश राहा आणि माझे व्हिडिओ अगदी व्यवस्थित बघत राहा आणि चॅनलला तेवढं सबस्क्राईब करा बरं का. चला, बाय बाय.